महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
कळवण तालुक्यातील केंद्रस्तरीय कला, क्रीडा, बौद्धिक व सांस्कृतिक स्पर्धा वाडी बुद्रुक येथे उत्साहात संपन्न. कळवण पाडे केंद्रातील प्रथम क्रमांकाची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी बुद्रुक येथे जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नुकत्याच मोठ्या उत्साहात पार पडल्या. या शाळेत केंद्रातून चौदा शाळा अध्यक्ष चषक स्पर्धेसाठी सहभागी झालेल्या होत्या. सर्वप्रथम सरस्वतीचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख शिवाजीराव वाघ, विस्तार अधिकारी शीतल कोठावदे, सरपंच दुर्गाताई पवार, ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर देशमुख, एस एम सी अध्यक्ष सोमनाथ बागुल, श्री योगेश निकम, मुख्याध्यापक हेमंत मोरे सर, शाळेच्या शिक्षिका सारिका काकडे मॅडम, श्री देविदास कोकणी सर, उपसरपंच उषाताई निकम आदी मान्यवरांनी दीप प्रज्वलन केले. उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आले. या स्पर्धेसाठी वक्तृत्व, स्पेलिंग बी, मॅथ बी, चित्रकला, बुद्धिबळ, धावणे, समूह नृत्य, सामूहिक गीतगायन, वैयक्तिक गीतगायन या स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व शाळांमधून वाडी बुद्रुक शाळेने सर्वाधिक प्रथम क्रमांकाची बक्षिसे मिळवून यश संपादन केले. पर्यवेक्षक म्हणून माध्यमिक शाळेच्या संगीता पवार मॅडम, हेमंत पाटील सर उपस्थित होते. यावेळी वाडी बुद्रुक येथील शाळेच्या नूतन इमारत बांधकाम व भौतिक सुविधांसाठी ग्रामस्थांनी देणगी दिली. श्री विजय पगार सर अकरा हजार, श्रीमती सारिका काकडे एकवीस हजार, शिवाजी निकम, प्रमोद आहेर अकरा हजार, नाना पगारे, गोपीचंद पगारे पाच हजार शंभर, अरुण निकम अकरा हजार, एस एम पगार सर एकवीस हजार. वरील व्यक्तींचे शाळेच्या वतीने श्री कोकणी सरांनी शाळेस सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. सूत्रसंचालन श्री विलास काकुडते सर यांनी केले. आभार प्रदर्शन श्री हेमंत मोरे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य योगेश हिरे सर, कुंदन दाणी सर यांनी केले. बक्षीस वितरण समारंभास गावातील प्रमुख पदाधिकारी श्री रामराव पगार, रामदास पगार, शिवाजी निकम, शशिकांत निकम, विलास आहेर, दिनेश निकम, राकेश बोरसे, वंदना सूर्यवंशी, विलास चौरे, प्रमोद आहेर, राकेश निकम, राजू जगताप, जयवंत पगार, कळवण उच्च माध्यमिक शाळेचे उपप्राचार्य एस एम पगार सर, मुख्याध्यापक हेमंत मोरे सर, सारिका काकडे, देविदास कोकणी, योगेश अहिरे, ज्ञानदेव पवार, शालेय समिती सदस्य व पालक, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरू व्हायला पाहिजेत. या ठिकाणी मी माझं प्रस्ताव जास्त लांबवत नाही. सर्व विद्यार्थ्यांना आजच्या स्पर्धांसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व शिक्षक बांधवांना पुनश्च एकदा विनंती करतो की परीक्षकांचा जो निर्णय आहे हा अंतिम मानावा. आपल्या पाळा केंद्र तसं खूपच समजदार आहे. केंद्र स्तरावर निदान केंद्र स्तरावर तरी कुठल्या प्रकारची तक्रार होत नाही, कारण जस जसं पुढे जातो आपण मिड स्तरावर स्पर्धा वाढत जाते, पुढे कुरबुरी सुरू होतात, परंतु आमची जबाबदारी ही केंद्र स्तरापर्यंत आहे. म्हणून निदान आपल्या जबाबदारीपर्यंत तरी सुद्धा काही होऊ नये, स्पर्धेला गाठ नोट लागू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि काकुटे सर या ठिकाणी सगळ्या स्पर्धांचं नियोजन आपले मोरे सर, बाबरे सर यांनी केलेले जर कारण सगळे तत्व वगैरे त्यांच्याकडे दिसतात मला. स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा प्रस्ताव संपवतो. धन्यवाद.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.